नमस्कार, मी shraddha joshi. आज आपण pohyacha chivda बघणार आहोत. अगदी एक महिनाभर कुरकुरीत राहतो असा आणि संपेपर्यंत, म्हणजे एक महिना काय, जोपर्यंत तुम्ही खात राहाल तोपर्यंत तो कुरकुरीत राहणार असा आज आपण चिवडा बघणार आहोत. चिवड्यासाठी आपण इथे पातळ पोहे घेतलेले आहेत एक किलो. त्याच्यानंतर एक वाटी खोबरं, एक एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी खोबऱ्याची घ्यायची, ती चिरून घ्यायची, पातळ पा चकत्या करून घ्यायच्या. एक वाटी मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, तुम्हाला तिखट आवडत असतील तर तिखट घ्यायच्या किंवा साध्या चालतील, जसं ज्याला आवडेल तसं. एक वाटी कढीपत्त्याची पानं आहेत, एक वाटी लसूण आहे चिरून घेतलेला उभा. त्याच्यानंतर शंभर ग्रॅम तीळ आहेत, शंभर ग्रॅम शेंगदाणे आहेत, शंभर ग्रॅम काजू आहेत आणि शंभर ग्रॅम चिवड्याची डाळ आहे आणि चवीसाठी चवीपुरतं मीठ. आता आपण मंद आचेवर पोहे भाजून घेणार आहोत. मंद आचेवर ह्याच्यासाठी भाजायचे की ते करपू नयेत आणि ते जास्त खुसखुशीत राहतात जास्त दिवस. गरम करत ठेवलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये. आता ह्यात हे सगळे जे जेवढे जिन्नस घेतलेले आहेत आपण ते सगळे तळून काढायचे आहेत. प्रथम आपण शेंगदाणे घालणार आहोत. हे छान खमंग तळून घ्यायचे झालेले आहेत ते आता तडतडायला लागले म्हणजे समजायचं की तळून झालेले आहेत. आता आपण त्या पोह्यावर सगळं टाकायचं. आता आपण काजू तळून घेणार आहोत. जसे शेंगदाणे तळून घेतले तसे काजू तळून घेणार आहोत. लालसर रंगावर काजू तळून घ्यायचे. काजू मस्त असे छान तळून झालेले. डाळ घेणार आहोत, भाजकी डाळ, ती पण आपल्याला तळून घ्यायचे. आपण खोबरं तळून घेणार आहोत. खोबरं पण तांबूस रंगावर असं मस्त तळून घ्यायचं म्हणजे ते कुरकुरीत राहतं. छान मस्त कलर आलेला आहे. लसूण पण आपण त्याच तेलात तळून घेणार आहोत, कारण तो मऊ पडतो म्हणून तो तळून घ्यायचा, म्हणजे तळला की तो कुरकुरीत होतो. त्याचा स्वाद पण छान, चिवड्याला वास पण छान लागतो. लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी चालेल. आमच्याकडे आवडतो म्हणून आम्ही घालतो. त्या तळून घेणार आहोत. मिरच्या पण छान तळून झालेल्या आहेत आपल्या. आता फोडणीची तयारी करायची. त्यासाठी आपण इकडे फोडणीत दोन चमचे मोहरी घालतोय, तुम्हाला जशी आवडेल तशी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण तळून घ्यायचा आहे. त्यावर दोन चमचे हिंग घालायचा आहे.
तीळ घालणार आहोत. तीळ शेवटी का घालायचे तर ते तडतड तडतड उडतात सगळीकडे, म्हणून शेवटी घालायचे. गॅस बंद करून टाकायचा आहे. हळद घालायची शेवटी. दोन चमचे हळद घालणार आहोत. अशा पद्धतीने आपली खमंग फोडणी तयार झालेली आहे. आता ती चिवड्यावर घालायची आणि त्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तुम्हाला चवीप्रमाणे, कोणाला जास्त लागतं, कोणाला कमी लागतं किंवा कोणाला प्रमाणात लागतं, तर त्याप्रमाणे आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत. आणि इथे चिवड्याला छान चव येण्यासाठी आपण पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार, कोणाला डायबिटीज असेल काय असेल तर ते साखर वापरत नाही, पण पिठी साखरेने चिवड्याला चव चांगली येते. म्हणून इथे आपण दोन चमचे पिठी साखर घेतलेली आहे, ती पण आपण तेलामध्ये मिक्स करणार आहोत. आपली फोडणी तयार आहे, ती आता आपल्याला चिवड्यावर घालायची. ही फोडणी आपल्याला चिवड्यावर ओतायची आहे.
मस्त असा चिवड्याचा खूप असा स्वादिष्ट चविष्ट, काय तुम्ही ज्याला ती उपमा द्याल त्या पद्धतीने त्याला खूप असा मस्त वास येतोय. आणि कोणत्याही मसाल्यांशिवाय, म्हणजे जे आता घरगुती चिवडा मसाला, हा मसाला, तो मसाला, आजकाल लोकं खूप काही प्रकार त्यात इन्क्लूड करून मग चिवडा बनवायला सुरुवात करतात किंवा आजकाल लोक रेडीमेडही खातात. सो ज्याची त्याची पद्धत आहे, पण कुठल्याही मसाल्याशिवाय घरगुती कुरकुरीत आणि चविष्ट चिवडा कसा बनवायचा ती रेसिपी आपण आत्ताच पाहिली. आणि आता आई चिवडा असा छान मिक्स करते आहे. सो लवकरच ती डिश सर्व करून दाखवेल. आणि आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा सण लागत नाही चिवडा, लाडू, चकली खायला. आमच्याकडे बारा महिने चोवीस तास आमच्याकडे चिवडा हा अवेलेबल असतो. ऑर्डर आली गणपती दिवाळीची तरीसुद्धा आम्ही ऑर्डरप्रमाणे सुद्धा करून देत असतो चिवडा, चकली, लाडू, जे काही शंकरपाळे, जे काही पदार्थ असतील त्या पद्धतीनुसार. आणि शूटिंगच्या निमित्ताने घराबाहेर असतो, सकाळी गेलो की रात्री कधी येऊ काही माहीत नसतं, त्याच्यामुळे आमच्याकडे हे सेफर साईड या सगळ्या गोष्टी आई बनवत असते स्वतः, आजही ती करते. सो त्याच्यामुळे आम्ही छान असे जे तंदुरुस्त तुम्हाला दिसतो, एकदम फिट दिसतो, ते त्याच्यामागे ही आहे. सो असं आम्ही छान छान खात राहत असतो हिच्या हातचं. आणि असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Shweta World यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा.
तयार.